नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळी मुंबई महानगरपालिका त्याचबरोबर इतर काही संस्थांचे अशा मिळून 900 जागांसाठीच्या जाहिराती वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. त्या संदर्भात सर्व जाहिरातींचा एक व्हिडिओ बनवून आपण यापूर्वी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ मित्रांनो पाहायचा असेल 900 जागांचा आज सकाळी आलेल्या जाहिराती संदर्भात, तर डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक आहे तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता आणि सर्व जाहिराती या ठिकाणी पाहून घेऊ शकता. आता मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून भारती विद्यापीठ त्याचबरोबर डेक्कन एज्युकेशन सोसायटी किंवा इतर काही संस्था यांच्या आलेल्या वर्तमानपत्रामध्ये आजच्या जाहिराती लेटेस्ट अपडेट आहेत. मित्रांनो, उशीर झालेला आहे, सकाळी यायला पाहिजे होते, मात्र आज मित्रांनो मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे आज दुपारपर्यंत हे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला आहे. भारती विद्यापीठ पवित्र प्राण्यांद्वारे शिक्षक संदर्भात आलेली ही जाहिरात आहे. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, Education and Techno Knowledgeवर हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर निश्चित तुम्ही सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओची किंवा लेटेस्ट शिक्षक भरतीविषयी तुम्हाला माहिती किंवा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये फ्रीमध्ये तुम्हाला मिळत जाईल. बघा, आपल्यासमोर मित्रांनो 16 जागांसाठी ही भारती विद्यापीठाची जाहिरात आलेली आहे. अनुसूचित जमातीच्या सर्वाधिक या ठिकाणी जागा आहेत, 12 जागा आहेत आणि समांतर आरक्षणानुसार महिला, माजी सैनिक, अंशकालीन प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ यानुसार या ठिकाणी आरक्षण या रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. आपण तो पाहू शकता, व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी ज्या जागा आहेत मित्रांनो त्या सर्व 11वी आणि 12वीच्या आहेत, मराठी माध्यमाच्या आहेत. या ठिकाणी शिकवण्याचं माध्यम सुद्धा हा एक वेगळा कॉलम या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, शिकवण्याचे माध्यम म्हणजे आपण तो विषय कोणत्या माध्यमातून शिकवायचा या संदर्भात हा या ठिकाणी कॉलम आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन हवं आहे. या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट असणाऱ्या उमेदवारांनाच, B.Ed असणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. त्यांनी टेट दिलेली असावी. बघा, या ठिकाणी लँग्वेजसाठी एक आहे, ऑर्गनायझेशन कॉमर्स अँड मॅनेजमेंटसाठी एक पद आहे, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन एक पद आहे, लँग्वेज इंग्लिश, लँग्वेज मराठीसाठी 2 पद आहेत, इंग्लिशसाठी 2 पद आहेत, इकॉनॉमिक्ससाठी 2 पद आहेत मित्रांनो, बुककीपिंग अँड अकाउंटन्सीसाठी 2 पद आहेत, सेक्रेटरियल प्रॅक्टिस बघा 2 पद आहेत आणि केमिस्ट्रीसाठी 3 पद आहेत. अशी एकूण बघा मित्रांनो 16 जागांसाठी जाहिरात आहे आणि या ठिकाणी 9,000 रुपये मासिक मानधन 3 वर्षे मिळणार आहे. त्यानंतर नियमित श्रेणीनुसार जे असेल पेमेंट शासनाच्या दरानुसार मित्रांनो ते आपल्या 7व्या वेतन आयोगानुसार मिळणार आहे. त्यानंतर पुढच्या आपण आता या ठिकाणी जाहिरात पाहूया. आपल्यासमोर जाहिरात आहे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी यांची ही जाहिरात आहे मित्रांनो. एकूण 12 पदांसाठी अनुसूचित जातीसाठी 4 पदं आहेत, SEBC साठी 2 पदं आहेत, EWS साठी 1 पद आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी 3 पदं आहेत. अशी एकूण 12 पदांसाठी ही मित्रांनो जाहिरात आहे, आपण ती पाहू शकता. समांतर आरक्षण त्याचबरोबर प्रवर्गणीय रिक्त पदांचा तपशील आहे आपल्यासमोर. या ठिकाणी मित्रांनो ही सर्व जाहिरात मराठी माध्यमाची आहे, 9वी 10वी आणि त्याचबरोबर 11वी 12वी. 9वी 10वीसाठी 3 पदं या ठिकाणी आहेत. विषय आहेत लँग्वेज मराठी आणि लँग्वेज इंग्लिश. या ठिकाणी तुम्हाला B.Ed आणि BA ही पात्रता असावी लागणार आहे.
त्यानंतर मात्र जी पदं आहेत ती 11वी 12वीची या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन या ठिकाणी हवं आहे. मराठी आणि इंग्लिशसाठी बघा मित्रांनो, ती जी BA या ठिकाणी पात्रता चालणार आहे आणि B.Ed mathematics post ग्रॅज्युएशनमध्ये केमिस्ट्री, फिजिक्स, जिओग्राफी आणि बायोलॉजीच्या मात्र या ठिकाणी 3 जागा आहेत, बाकी विषयांची एक एक जागा आहेत, आपण ते पाहू शकता मित्रांनो. ही आहे मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी या संस्थेची जाहिरात. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची 40 जागांसाठी आलेली ही जाहिरात बघा. अनुदानित प्राथमिक इंग्रजी आणि मराठी माध्यम बघा. पहिली ते चौथीसाठी HSC D.Ed या ठिकाणी डायरेक्ट त्यांनी दिलेलं आहे. संभाव्य पदे 3 3. त्यानंतर शिक्षण सेवक 9वी 10वीसाठी बघा BSc B.Ed गणित त्या ठिकाणी पात्रता त्यांनी व्यवस्थित दिलेली आहे मित्रांनो डेक्कन एज्युकेशन सोसायटीने. आरक्षण या रिक्त पदांचा तपशील बघा. अजासाठी 2 जागा आहेत, विजासाठी 1, भजबसाठी 1 आणि इमावासाठी 2 जागा आहेत. यानंतर अनुदानित माध्यमिक, आता ही झालं प्राथमिकसाठी बघा मित्रांनो. अनुदानित माध्यमिकसाठी 9वी 10वीसाठी तुम्ही पाहिलेलं आहे BSc B.Ed विज्ञान गणित एक एक जागा आहे. त्यानंतर शिक्षण सेवक 6वी ते 8वीसाठी बघा, त्यासाठी मित्रांनो TET 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जागांची आकडेवारी या ठिकाणी रिक्त जागांची आकडेवारी तुमच्या समोर आहे. शिक्षण सेवक 5वीसाठी डायरेक्ट वर्गानुसार त्यांनी मित्रांनो शिक्षण सेवक भरण्यासाठी ही व्यवस्थित जाहिरात दिलेली आहे. आणि त्यानंतर अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय 11वी आणि 12वीसाठी बघा, पूर्ण अनुदानित आहे हे सर्व कनिष्ठ महाविद्यालय. आणि MSc B.Ed जीवशास्त्र, MA B.Ed मानसशास्त्र मराठी माध्यम, MA B.Ed तर्कशास्त्र तत्वज्ञान मित्रांनो व्यवस्थित. BPEd बघा भौतिकशास्त्र वाणिज्य संघटक इंग्रजी आणि रसायनशास्त्र 4-4 जागा आहेत. MA B.Ed इंग्रजी 4 जागा आहेत मित्रांनो. डेक्कन एज्युकेशन सोसायटीमध्ये चांगल्या जागा आहेत. शिवाय विषयानुसार आवश्यक असणारी पात्रता आणि व्यावसायिक अर्हता व्यवस्थित दिलेली आहे. संभाव्य रिक्त पद्धती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे या संस्थेमध्ये अप्लाय करायला काही हरकत नाही मित्रांनो. ही एक डेक्कन एज्युकेशन सोसायटी आपल्याला पसंती क्रमामध्ये टाकायला काही हरकत नाही. यानंतर आपण बघा मोरया शिक्षण संस्था चिंचवड संचलित अनुक्रमे या ठिकाणी फक्त 2 जागांसाठी ही जाहिरात आहे. 6वी ते 8वी करिता आणि 9वी ते 10वी करता एक एक जागा आहे. इंग्रजी विषय आहे बघा 6वी ते 8वीसाठी इंग्रजी शास्त्र व गणित, म्हणजे एक या ठिकाणी आता इंग्रजी हा झाला मित्रांनो भाषा विषयासंदर्भात आणि गणित झाला हा विषय BSc संदर्भात. नेमकी जागा कोणती यांना हवी आहे ते मात्र या ठिकाणी स्पष्ट दिलेले नाही आहे. ई माव या प्रवर्गाची आणि दुसरी जागा जी आहे ती गणित व शास्त्र ती मात्र या ठिकाणी BSc द्वारे भरली जाणार आहे मित्रांनो, 9वी ते 10वी करता BSc. त्यानंतर हे दोन्ही जागा मित्रांनो मराठी माध्यमाच्या आहेत. मित्रांनो ही आज आलेल्या पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक पाहिजेत या जागेसाठी आलेल्या हे सर्व जाहिराती आपल्या चॅनलवरती मित्रांनो टाकलेल्या आहेत. असेच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.